मनसे नेते अविनाश जाधव यांच्या सराफाच्या मारहाणी प्रकरणीचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. सोन्याच्या दागिन्यांचे व्यापारी शैलेश जैन यांच्या तक्रारीवरून अविनाश जाधव आणि वैभव ठक्कर यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तक्रारीनुसार, शैलेश जैन यांनी वैभव ठक्करला झवेरी बाजार येथील जे. के. ज्वेलर्स या कार्यालयात हिशोबासाठी बोलावलं होतं. यावेळी अविनाश जाधव यांनी त्यांचे सहकारी, अंगरक्षक आणि 6 ते 7 जणांसह पोलिसांसमक्ष जैन यांचा मुलगा स्वामिल याला मारहाण केली. तसंच अविनाश जाधव यांनी तक्रारदार शैलेश जैन यांना उचलून नेण्याची आणि नुकसान करण्याची धमकी देऊन त्यांना 5 कोटी रुपयांसाठी धमकावलं, असा आरोप तक्रारीत करण्यात आलाय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.